नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल म्हणजे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Swaraj pharate fifty five या चॅनलमध्ये. तर आजचा vlog मी घेतेय आणि आज आहे काहीतरी स्पेशल बनवणार आहे. चला आपण बघूयात, मम्मीला विचारू काय बनवणार. काय बनवते?
वडा वडा
काय आता हे काय केलंय?
वड्याची मिरची, जिरं, मोहरी, लसूण, मिरची, आलं, कोथिंबीर सगळी.
आणि इथं बटाटा आहे उकडलेला है ना,
हम्म.
हळद टाकली. तर आता हे सगळं ह्याच्यामध्ये टाकून घेतलंय आणि त्यानंतर मिक्स करणार ना.
हम्म.
तर आता बघा तेल टाकलंय शॅम्पलसाठी.
शॅम्पूसाठी
शॅम्पल पण बनवणार आहे.
सॅम्पल बनवणार आहे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग ईशा घेते, बघा रेसिपी बघा, रेसिपी नीट
आवडला की नक्की सांगा, उद्यापासून मीच vlog बनवेन.
नीट रेसिपी बघा आणि व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ संध्याकाळी येईल.
तर आता हे सगळं मिक्स करूयात, त्याच्यानंतर बघू. ते कांदा आहे, ते टोमॅटो आहे. तर मित्रांनो आता ते कांदा वगैरे परतून घेते येते. तर आई बघू काय करते. काय करते ग?
कोथिंबीर निवडते
का
भाजीला, भाजीसाठी निवडून ठेवते, खराब होत नाही.
तुला तुला आवडतो का वडापाव?
वडापाव आवडतो,
अजून काय आवडतं?
पाव मिसळ, वडापाव बहुतेक बहुतेक आवडतो, बहुतेक बहुतेक नाही आवडत.
पाव मिसळ, वडा सांपल आवडतो का?
आवडतो.
हा आता खा, आता बनवणार आहे शॅम्पल पण बनवणार. बघा मस्त हिरवी हिरवी आहे. तर चला आता मम्मीकडे जाऊया, ते काय करते बघू. आता इथे काय केलंय?
वांग, टमॅटो, कांदा परतून घेतलाय.
मुंग्या काय येतात?
थोडासा शिजवलेला हरभरा,
सॅम्पल मित्रांनो, हे सॅम्पल बनवतीये मम्मी.
हरभरा पण शिजून घ्यायचं का? तर त्यात काय टाकते?
मिरची पावडर, काय
काय नाही,
हळद,
हळद टाकली, काळा मसाला.
काळा मसाला
आता मिक्स करून घ्यायचं. इथे मस्त आपला बटाटा रेडी.
आणि खोबऱ्याचं थोडंसं टाकायचं.
काय खोबऱ्याचं,
खोबरं, आलं लसूण पेस्ट,
तर खोबरं आलं लसूण पेस्ट पण टाकायची ह्याच्यामध्ये, त्यासाठी तू हे करून. हे काय टाकलं?
संडे मसाला,
संडे मसाला. आज आज रविवार आहे म्हणून संडे मसाला टाकायचा असतो.
किचन किंग,
आता बघा चवीपुरतं
कढीपत्ता टाकला नाही.
मीठ टाकायचंय. कढीपत्ता राहिला काय, जाऊ दे राहू दे.
तर हे शिजून द्यायचं
आता हे शिजून द्यायचं.
दहा पंधरा मिनटं.
किती
दहा पंधरा मिनटं वांग कच्चं टाकले,
कच्चं वांग टाकल्यावरती दहा पंधरा मिनिटं शिजून घ्यायचं अजून. आता वडे बनवायला. तर आता ह्या बेसन पिठाचं काय करणार आहे?
पीठ मळायचं वड्याला,
वड्यासाठी किती घेतले?
जेवढं लागेल तेवढं.
जेवढं लागेल तेवढं. आणि इथं तेल गरम करायला ठेवले. इथं भाजी भाजी नाही शॅम्पल हळद टाकली दोन चमचे,
दोन चमचा
दोन आ तर आता मिरची पावडर टाकायची, कांदा लसूण, मीठ पण चवीप्रमाणे ना. आणि आता हे काय टाकते?
सोडा.
सोडा. आता पाणी टाकून त्याला मिक्स करायचं. तर तिथे बघ हे <coughs> बॅटर तयार करून घेतलंय. आणि आता इथे तेल गरम होतंय, इथे शॅम्पल तयार होतंय, इथे बटाटा रेडी आहे.
तर आता ह्या कोथिंबीरची वडी पण करणार असं आम्हाला कळलं आहे की नाही?
हा, वडे करायचे.
तुला आवडते वडे?
हा.
तुला आवडतात वडे?
हा हा वडी, कोथिंबीर वडी.
आणि इथे ना आपल्या झाडाला पेरू खूप आवडलेत खूप. इथे इथे आहेत. खूप खाल्ले पेरू, अजून निघते. आळूची झाड आहेत, कढीपत्ता, खूप मस्त मस्त असे झाडं लावले ताईने.
सगळी दाखवणं छान जागा लावतो.
हम्म खूप छान झालेत आता.
ती पिवळी फुलं आलती पण संपली. परवा दिवशी केला म्हणजे काल.
मला हे आवडलंय, असं वेल टाईप आहे सगळं, त्यामुळं.
वेळ वेळ सुधराना ना. म्हणजे तुझं बी हिरं चालणार.
आळूचे झाड, तिथं कारल्याची फुलं पण आलेत ते बघा.
साध्या
कारले पण लागलेले, काही जळलं हो का इथे एक.
सगळीकडे असा फिरवायचा
हम्म
म्हणजे संपूर्ण एरिया.
ही आमची आई बसली. चला आता वडे बघूयात कुठपर्यंत आले.
तर इकडं वडे आता सोडले, बघितलं का? नाही, ईशानी ब्लॉक घेतला म्हणजे झाडाचा. तर इकडं बघितलं का, कशाचे सॅम्पल आहे, सॅम्पल आहे नाही हलवत, गप गप.
शॅम्पल आहे ते, तू त्याच्यात चमचा हलू नको त्या त्याच्यात हे करशील
हा हरभऱ्याचा सॅम्पल आहे आणि इकडं वडा आहे.
त्याला.
बघितलं कोथिंबीर, बघितलं असा वडा तळतोय याच्यात. तर वडा बघितला का, इथं असा तळलेला आहे. आता हे वडे तळायचे मस्तपैकी. बेसन पीठ
ईशा.
काय. तर वडा असा रेडी बघितलं का, इकडं असं शॅम्पल उकळतंय है ना. तर मित्रांनो इकडं बघा शॅम्पल रेडी आहे वडापाव असं
खूप.
झालंय रेडी. तर मित्रांनो काय झालं, आजचा ब्लॉग ईशानी घेतला, म्हणले मी करते ब्लॉग रेसिपीचा. मी करणार नव्हतो ब्लॉग, संध्याकाळी कॉमेडी वगैरे टाकणार होतो, पण म्हणलं घेते तर घेऊ दे आता. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.